बंदिस्त शेळीपालन आणि गुणवत्तेचा चारा ही दोन गणितं तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो. गुणवत्तेच्या चाऱ्याशिवाय तुम्ही बंदिस्त शेळीपालन सक्सेसफुली रन करू शकत नाही. त्यामुळे चाऱ्याबद्दल अधिकची माहिती करून घ्या, कुठला गुणवत्तेचा चारा आहे. ज्या प्लॉटमध्ये आता आपण आहे तो वि वन तुतीचा प्लॉट आहे. अतिशय गुणकारी, जास्त पोषण मूल्य असणारा, 20, 22, 24% प्रोटीन आहे. तर आपल्या सर्वांना माहिती की रेशीम उद्योगासाठी हा खूप वापरला जातो, पण ह्याचा चारा म्हणून आपण इतका सक्सेसफुली शेळीपालनमध्ये उपयोग करू शकतो. खूप गुणकारी, पोषण मूल्य चांगला असणारा चारा आहे. तसेच अतिशय कमी खर्चामध्ये ह्याचं आपण व्यवस्थापन करू शकतो. खूप चांगलं उत्पादन मिळतं. एकदा लागवड केल्याच्या नंतर 10-12 वर्ष आपल्याला हे सतत उत्पादन देतं. ह्याच्याविषयीची सखोल माहिती तुम्हाला खाली स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती पाहायला मिळेल. आता आपल्याकडे जवळजवळ अर्धा एकराचा प्लॉट आहे वि वन तुतीचा. धन्यवाद.